रोहिणी खडसेंचे पती Pranjal Khewalkar पुण्यातील रेव पार्टीत अडकल्याने या प्रकरणात आता राजकारण चांगलंच तापलंय. तर दुसरीकडे आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी Pranjal Khewalkar यांच्यावर गंभीर आरोप केल्याने अनेक चर्चांना उधाण आलंय. चाकणकरांकडून करण्यात आलेल्या आरोपावर एकनाथ खडसेंनी प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणालेत खडसे पाहूयात.
रुपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीने लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रुपालीताईच करताय. म्हणजे रुपालीताई आता पोलीस अधिकारी झालेले आहेत, त्याच चौकशी अधिकारी करतायत, तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत. वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे. अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालीताई चेकाळल्या का? कारण रुपालीताईचे आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्व संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालीताई एवढं चेकाळून बोलत आहे. पण त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे. पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता पोलीस करतायत, SIT BSIT कशाला करता चौकशी? SIT तुमच्या अंडर आहे. तर केंद्र सरकारच्या अंडरची एखादी निष्प्रभ संस्था म्हणजे CBI वगैरे सारख्यांना चौकशी करा, नाही लांबणारं प्रकरण जर असेल तर SIT नाही करू शकत या संदर्भामध्ये, त्यामुळे CBIकडे चौकशी करा. पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली आहे, या मुलीची तक्रार आली आहे आणि ह्याच्यात आहे. हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे, माझं प्रायव्हेट लाईफ आहे. या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे. गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेशीर काय मी म्हणणार आहे की असं केलं असेल समाजाला हे अत्यंत घातक आहे, तो माझा जावई असो का कोणी असो त्याला फाशी दिली पाहिजे, त्याला दुसरी शिक्षा असता कामा नये अशी माझी मागणी राहणार आहे. पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे. पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी, त्यातली डिटेल माहिती हे जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील, कोणाची तक्रार असेल तर, नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे.
हो, त्यांनी असं पण सांगितलेलं आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओज, फोटो वगैरे मिळालेले आहे, परंतु त्यांनी मीडियासमोर आणले नाही. फक्त त्यांनी मीडियासमोर सांगितलं की असं असं त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये भेटले.
नाही मिळाले असतील, नाही मिळाले असेल का बरं चित्र या काय नाव या बाईचं रुपालीताईला कसं काय माहिती? रुपालीताई असेल ना, नसायचा का संबंध तो असेलही, पण मग या रुपालीताईंना काय माहिती आहे? तर पोलिसांनी सांगावं ना, पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल करून सांगावं. असं नाही खूप वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात, ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे, गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही, जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही, तोपर्यंत रुपालीताईला असो का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंतच्या शिक्षा अशा लोकांना द्या जे समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील. मी जावयाचं समर्थन करणारा नाही, परंतु व्हाया रूपाने ताई अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये. पोलिसांनी यावं, गुन्हा नोंद करावा, कोण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं. यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे. रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला.
Pranjal Khewalkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेऊन कोकेन, गांजा, 10 मोबाईल, हुक्का पॉट आणि अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले होते. तर घरातून जप्त केलेल्या मोबाईलमध्ये हिडन फोल्डरमध्ये नग्न फोटो आणि व्हिडिओ आढळले असल्याची माहिती rupali chakankar यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तसेच प्रांजल यांनी मुलींना पिक्चरमध्ये काम देतो म्हणून बोलावलं आणि त्यांच्यासोबत लैंगिक अत्याचार केला असल्याची माहिती तपासात समोर आली आहे, असं सुद्धा माध्यमांशी बोलताना rupali chakankar म्हणाले आहेत. आता या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report.